शेतकरी बंधूंनो, पावसाळ्याचा हंगाम सुरू झाला. या पावसाळ्याच्या हंगामामध्ये जर तुम्ही झेंडू पिकाची लागवड करण्याचा विचार करत असाल, परंतु कोणती व्हरायटी लावायची आणि रोपं कुठून खरेदी करायची हे दोन प्रश्न तुमच्या समोर उभे राहिले असेल तर त्या दोन प्रश्नांची उत्तरं आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. शेतकरी बंधूंनो, मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, परंतु शेतकऱ्यांना दर्जेदार उत्पन्न देणाऱ्या आणि विश्वास ठेवाव्या अशा व्हरायट्या खूप कमी आहेत. त्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर आर्डोर सीड्स ही कंपनी जी आहे ते पाठीमागची बरीच वर्ष झालं शेतकऱ्यांना दर्जेदार व्हरायट्या देण्याचं काम करते आणि त्या व्हरायट्यांची रोपं पुरवण्याचं काम करते, ती म्हणजे Vikas hi-tech nursery. होय शेतकरी बंधूंनो, तुंग तालुका मिरज जिल्हा सांगली या ठिकाणी असणारी ही जी Vikas hi-tech nursery आहे ती संपूर्ण देशामध्ये म्हणजे राजस्थान असेल, छत्तीसगड असेल, गुजरात, कर्नाटक आणि तमिळनाडू, त्याचबरोबर महाराष्ट्र अशा पाच ते सहा राज्यांमध्ये होम डिलिव्हरी देण्याचं काम ही नर्सरी पाठीमागची सत्तावीस वर्ष झालं अखंडपणे करते. या नर्सरीमध्ये तुम्हाला कोणकोणत्या व्हरायटींची रोपं बघायला मिळतील म्हणजे आर्डो सीड्स कंपनीच्या क्रांती येलो आहे, ड्रीम येलो आहे, पुष्पा येलो आहे. त्याचबरोबर ऑरेंज सेगमेंटमध्ये जर बघायला गेलं तर प्राईम ऑरेंज आहे, शुभ ऑरेंज आहे, यश ऑरेंज आहे, आकाश ऑरेंज आहे. अशा वेगवेगळ्या व्हरायटींची रोपं तुम्हाला हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. कोणत्याही प्रकारची बुकिंग करण्याची गरज नाही. एक कॉल करा आणि रोपं घरपोच मागवा अशी सुविधा आमच्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधूंनो, वाट कसली बघताय? दर्जेदार विश्वसनीय रोपांची खरेदी करायची असेल तर आत्ताच खाली जो नंबर दिलाय त्याच्यावरती फोन करा आणि आपल्या शेतामध्ये झेंडूची लागवड करून दर्जेदार उत्पन्न मिळवा. धन्यवाद.